हां हां, राजू शेठ वलवे.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार. छान अशी सुरुवात केली आहे. पहिलंच वर्ष आहे?
पहिलंच पहिलंच.
वा वा.
पहिलं जुनं आपलं मोठं हॉटेल होतं, पण त्यानंतर आता हे वडापावचं आहे, आता लावलं.
हां,
म्हणलं चला ट्राय करून बघूया कसं होतं.
आणि कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
एक नंबर. मी तर म्हणतो तरुणांनी ह्याच धंद्यात उतरायला पाहिजे सर्वांनी.
हो, मी माझं तेच म्हणणं होतं की आपल्या आजूबाजूची लोक जे पब्लिक आहे फक्त मजा करायला येतात ते, आणि बाहेरची लोक येऊन धंदे करायला लावतात ते. आपला स्वतःचा धंदा या ठिकाणी चालू केला, किती बेस्ट काम आहे.
पंधरा घ्या.
घरगुती पद्धतीने एकदम मस्त व्यवस्थित असे वडे. हां, चूल अक्षरशः चुलीवरच आहे, गॅस पण नाही, चूल पेटवलेली आहे आणि चुलीवर हे उद्योगधंदा असं स्टार्ट करायचा. हे बघा, कमी खर्चात, कमी खर्चात ही चूल आहे. वैशिष्ट्य एक चुलीवरती हे वडे चालू केलेले आहेत. ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव अश्विनी.
गाव कोणतं? हा, गालखिंडी.
गारखिंडी.
ओके. काल किती वडापाव संपले खपले गेले असतील तुम्हाला नाही माहिती का? तरी अंदाजे? तुमचं काय नाव?
विनायक सेठ आहेत, विनायक शांताराम सेठ आहेत.
हा, काल किती वडापाव गेले असतील आपले?
काल आमचे 900 होते वडापाव.
1001 वडापाव.
900 मोजले नाही.
हा, पण हां हां हां.
हा अंदाजे आपला.
तोरसण खंडोबा यात्रेमध्ये आणि हे पहिलंच वर्ष आहे, वडापाव कंटिन्यू चालू आहेत. आणि आम्हाला पण आता वडापाव घ्यायचे आहेत, आम्हाला पाहुणे आलेले आहेत आमच्याकडे आमच्यासोबत. आम्हाला द्या ना चार
साहेबांना चार द्या, चला लवकर. गरम गरम द्या साहेबांना चार.
गरम गरम. आणि स्पेशल एक वैशिष्ट्य आहे, चुलीवरती चालू आहे. राजू शेठ वलवे उद्योजक आहेत, मुंबईला असतात.
हे आपले लक्ष्मण शेठ झिंजाड हे स्वतः एका कंपनीमध्ये कामाला, पण त्यांनी स्वतः प्रतिसाद भरपूर दिला आपल्याला.
वा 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 वा, छान, खूप मस्त. आमच्या गावावरून लोक आले, लांबून लांबून लोक आलेले आहेत. हा बघतोय आपण.
हा?
हे पुढे देवस्थान आहे आणि हॉटेल दत्तकृपाच्या समोर यांची जागा भेटली आहे यांना.
ओळखलं नाही का?
<laughs> फेसबुकला आपण नंतर आता नंतर क्लिक झालं मला. <laughs> अरे
काल जवळजवळ एक 50 किलो जेवण संपवलं.
आम्हाला दे ना चार, हे दोन दे पहिले, नेऊन दे पहिले दोन त्याला.
वरती आहे ना, गणांच्या वरती.
हा काय?
हा, दोघे तिथं अटकून राहत होतो मध्ये मध्ये, एक एक बोलतोय पाठीमागे राहील.
हा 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 आपला यूट्यूबला चॅनल आहे. आता तुमचा एक मस्त व्हिडिओ बनला आहे आता एक चॅनलला 1 लाख सबस्क्रायबर झाले जातात.
दोन.
कशी टेस्ट? टेस्ट कशी आहे? आवडलं ना? चुलीवर बनवले त्यांनी, अक्षरशः गॅस नाही यूज केला. हाय आर्यन, कशी टेस्ट? अरे बापरे, काय हा हे बघ, यांनी 4-4 5-5 खाल्लेत. हे कशी आहे टेस्ट वडापावची? तुला आवडले? किती खाल्ले वडापाव? वा, तू किती खाल्ले? तू मस्त झाली जातो तुमची. आता आम्ही एक एक खातो, आम्ही टेस्ट बघतो. फुल गर्दी आहे, पब्लिक चालूच आहे कंटिन्यू. हा आमचा आर्यन आहे. हाय आर्यन, कसा वाटला वडापाव? कांदा पण खा सोबत. पकड एक पकड. मस्त गरमागरम वडापाव आहे, वडे आहेत, वडा आहे आणि हा पाव सोबत फास्टमध्ये खातो एकदम. ही मिरची पण मस्त आहे, तळलेली मिरची, तळणाऱ्या मिरची आहेत त्या. वाव, खरोखर छान आहे.